नमस्कार. महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. खरे तर सध्या शिक्षकांना उन्हाळी सुट्ट्या चालू आहेत. येत्या काही दिवसांनी शिक्षक पुन्हा एकदा कामावर रुजू होतील. यावर्षी शिक्षकांना 2 जून नंतर प्रशिक्षणासाठी हजर राहावे लागणार आहे. अर्थातच शिक्षकांना फक्त 2 जून 2025 पर्यंत उन्हाळी सुट्ट्या राहतील. दरम्यान शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 15 जून 2025 पासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. 2025 ते 26 या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात 15 जूनपासून होणार आहे आणि 16 जूनपासून विद्यार्थ्यांचे वर्ग भरतील. अशातच आता राज्यातील शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे त्यांच्या पगारवाढीच्या संदर्भात. अशा परिस्थितीमध्ये आता आपण शिक्षकांच्या पगारवाढीच्या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. खरं तर केंद्रातील सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी एक ऐतिहासिक निर्णय घेत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नव्या आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाली असल्याने ते काही दिवसांनी नवीन वेतन आयोगाची स्थापना होणार आहे आणि या नव्या आयोगाच्या समितीच्या माध्यमातून आगामी काळामध्ये आपला अहवाल सरकारकडे सादर केला जाईल आणि मग 1 जानेवारी 2026 पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा नवा वेतन आयोग लागू झाला की मग महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांसुद्धा नवीन वेतन आयोग हा लागू होणार. दरम्यान नवीन वेतन आयोगामध्ये राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार या संदर्भात एक अपडेट ही हाती लागली आहे. सध्या राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा किमान मूळ पगार हा 29,200 रुपये इतका आहे. मात्र नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर या पगारामध्ये 5,000 रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजेच नव्या वेतन आयोगात प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा पगार 34,200 रुपये एवढा होईल अशी माहिती ही हाती लागली आहे. प्राथमिक शाळेतील शिक्षकांप्रमाणेच माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगारसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आगामी वेतन आयोगामध्ये माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा किमान मूळ पगार 40,800 होण्याची शक्यता आहे, तर उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार 50,700 रुपये होईल असा दावा केला जात आहे. तथापि या संदर्भातील अधिकृत माहिती लवकरच आपल्या हाती लागेल.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.